नमस्कार, news eighteen लोकलच्या डेली वेदर अपडेट या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. उत्तर कोकणातील तुरळक जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तसेच दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक जिल्ह्यांमध्ये तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहून विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारा तसेच गारांसह मुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील पावसाळी वातावरणामुळे तापमानामध्ये देखील घट झाली असून राज्यातील सर्वाधिक बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान जळगाव इथे नोंदवण्यात आलं, तर सर्वात कमी किमान तापमान एकवीस अंश सेल्सिअस एवढं वाशिममध्ये नोंदवण्यात आलं. पाहुयात सतरा मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये सतरा मे रोजी छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर दुपारनंतर विजांच्या कडकडाटासह तसेच तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. पुण्यामध्ये सतरा मे रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर बावीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहील. तसेच सोळा मे रोजी दुपारनंतर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पुण्यामध्ये होऊ शकतो. मुंबई आणि पुण्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भातील प्रमुख शहर असलेल्या नागपूरमध्ये सतरा मे रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहण्याची शक्यता आहे. तर पुढील काही दिवस नागपूरमधील हवामान हे कोरडं राहणार असून पावसाची कुठलीही शक्यता नाहीये. मुंबई, पुणे आणि विदर्भानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सतरा मे रोजी चाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान सतरा मे रोजी राहू शकतं. कोल्हापूरमध्येही तापमानाची स्थिती ही अशीच असणार असून कमाल तापमान अडोतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढं राहील. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोल्हापूरमध्ये पुढील दोन दिवस हे वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे असणार असून विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या तीन विभागांमध्ये पडू शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण कोकणामध्ये अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला असून राज्यातील इतर भागांमध्ये मात्र हवामान कोरडं असणार आहे. असेच डेली वेदर अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.